माऊली, पिकाडोर काय बुलेट आहे, कोणती आहे?
हा, बुलेट.
चारशे रुपये कॅरेट, म्हणजे पिकाडोर म्हणता येईल असं.
Bullet bullet.
Bullet.
हा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सराड सराड.
सुरगाणा.
हा, सुरगाणा.
चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचं. धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आता उ- उद्या परत का चक्कर?
परवाला.
परवा. चारशे रुपये कॅरेट. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बल बलराम आहे ना दादा?
हा.
बलराम आहे का?
हो.
दोनशे पन्नास रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. दहा किलो भरती मित्रांनो. तर किती कॅरेट आणले होते आज?
आज सेहेचाळीस.
कोणती व्हेरायटी? बलराम.
बलराम.
काय भाव गेली तर आज?
दोनशे सत्तर.
ओके, धन्यवाद दादा. गाव कुठलं आपलं?
आरण टेकडी.
तालुका?
सुरगाणा.
धन्यवाद दादा. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद. दोनशे सत्तर रुपये कॅरेट. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची थ्री वन झिरो, तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे दहा रुपये कॅरेट. तीनशे दहा पडली नाही? तीनशे किती?
तीनशे नाही, दोनशे.
दोनशे सत्तर.
नाही नाही, तीनशे दहा गेलेले. माल चांगला आहे ना? कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आरण टेकडी.
तालुका?
आरण टेकडी.
तालुका?
सुरगाणा.
दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. फाईव्ह वन झिरो, पाचशे दहा रुपये कॅरेट शिमला मिरची मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. दहा किलो वजन, पाचशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची तुम्ही सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंढरपुरी मिरची सहाशे रुपये. हा हो, सहाशे रुपये कॅरेट पंढरपुरी मिरची अशा प्रकारचा, सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा पंढरपुरी माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची सिक्स झिरो झिरो, सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल, मीडियम साईज माल, सहाशे रुपये कॅरेट. तीनशे एकतीस, तीनशे एकतीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री थ्री वन, तीनशे एकतीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. थ्री थ्री वन, तीनशे एकतीस रुपये कॅरेट. ते काय भाव गेले?
तुम्ही तुमच्या याच्या हिशोबात. तीनशे पंच्याऐंशी.
भरता वांगे.
भरता वांगा.
चला, चांगले गेले. किती कॅरेट आणले तर हे?
हे अठ्ठ्याहत्तर.
हे वाले ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गोकुळ पाटील बाबाचं.
तालुका?
तालुका दिंडोरी.
धन्यवाद दादा, धन्यवाद. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारटोक वांगे. चला, हे पण मस्त गेलं ना. तीनशे तीनशे पंच्याऐंशी ना?
बारा टोक आहे ना दादा? बारा टोक. चला, चांगला आहे. असे भाव भेटले तर आम्हाला बरं वाटतं जरा बोलायला. <laughs> चांदवड ना आपलं गाव? चांदवड गाव, कोकण गाव, दिंडोरी, निफाडमध्ये. धन्यवाद दादा. तीनशे प तीनशे पंच्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे कॅरेट आणले होते आज?
चारशे एक्कावन्न अडुसष्ट कॅरेट.
बारा टोक आहे का कोणतं आहे?
बारटो किंजा, बारटो किंजा.
ओके, चारशे अडुसष्ट, चारशे एकावन्न रुपये गेलं.
हा, चारशे एक्कावन्न.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
लोकपोळ पाटील बाबाचे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. चारशे एकावन्न म्हणजे साडेचारशे पडलं बघ
हा,
रुपये कॅरेट. पुढची चक्कर कधी?
पुढची चक्कर चार पाच चार दिवसानं.
धन्यवाद दादा. चारशे एकावन्न रुपये कॅरेट. चला, पाचशे सत्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता माल पाहू शकता मित्रांनो. फाईव्ह एट सेवन भरता वांगे पाचशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. पाचशे सत्याऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Three seven three four zero तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे चाळीस रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे चाळीस येतात ती पण तीनशे सत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री सेवन झिरो तीनशे सत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स टू फाईव्ह सहाशे पंचवीस रुपये कॅरेट. सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस रुपये कॅरेट गा गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे पंचवीस रुपये कॅरेट गावठी वांगे. ते पंच्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री नाईन फाईव्ह तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे थ्री नाईन फाईव्ह तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट.
दास नाही, अकरा घेऊ नको ते. लीना चाल ना. एकाहत्तर कर द्या सगळे घेते. दे बाबा, तुला किती रे?
चारशे चारशे एकाहत्तर रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल. फाईव्ह फाईव्ह वन पाचशे एकावन्न रुपये कॅरेट. पाचशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे पाचशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे एकावन्न.
सहाशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे सिक्स झिरो वन, सहाशे एक रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा किलो भरती.
सहाशे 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 एक रुपये.
सहाशे एक. चांगले गेले, माल चांगला आहे ना. सहाशे एक रुपये कॅरेट. आठशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एट सेवन झिरो, आठशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी दहा हजार तीनशे म्हणजे एक हजार तीस रुपये कॅरेट काकडी.
हे पण दाखव, आठशे नऊशे वाल्या काकड्या पण दाखव.
हा, ती पण गेली. दहा हजार तीनशे घ्या.
व्हिडिओ पाहून आमचे व्यापारी आम्हाला फोन करते.
दहा एक हजार तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी कमाल आहे यार, चांगलं आहे. चला, शाईन का दादा?
शाईन आहे, शाईन.
वांगे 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 नाही आणले का आज?
वाघे आहे ना.
पाचशे चाळीस रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, किती तोडा आहे मालाचा?
हा, विसावा खुडा आहे.
पाचशे किती साठ गेली आज.
पाचशे साठ रुपये.
चला, चांगली आहे सुधारणा काकडीमध्ये. पाचशे साठ रुपये कॅरेट. माऊली, गाव आपलं म्हणजे तालुका?
चाचडगाव, दिंडोरी.
धन्यवाद. पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी पाचशे साठ रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी?
शाईन.
काय भाव गेली
सहाशे तीस.
आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत पाहिला?
आठशे एकवीस पर्यंत.
धन्यवाद दादा.
बघू लेबल याचा किती?
सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, चांगली गेली. वीस ना? सहाशे वीस, सहाशे तीस.
सहाशे तीस रुपये.
धन्यवाद. सहाशे त्र्याऐंशी,
त्र्याऐंशी पंच्याऐंशी असं.
सहाशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी
तर एवढा मोल मागे मागे नेम जर नेले तर काय फरक पडणार आहे सांग ना.
नाही नाही, नेऊ द्यायचं नाही. शाईन का दादा? शाईन व्हेरायटी आहे का मग?
आपले सध्या सध्या नेत्र आहे.
नेत्रा. धन्यवाद. सहाशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. धन्यवाद दादा. सातशे दोन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेवन झिरो टू, सातशे दोन गेली.
सातशे वीस ना.
सातशे दोन. कोणती व्हेरायटी दादा?
सेंट्रल आहे, सेंट्रल.
चांगले गेले. सातशे दोन रुपये कॅरेट सिंड्रेला व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे दोन.
सातशे दोन रुपये.
पंचेचाळीस पन्नासला सहा कॅरेट. सातशे सातशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट. सा सागर आहे काही?
चालेल भरपूर. हा, सेंट्रल आहे.
सिंड्रेला व्हेरायटी सातशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. काकडी सातशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट.
मी सहाशे.
नऊशे सत्तावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. Nine two seven Cinderella variety नऊशे सत्तावीस रुपये कॅरेट. लेबल आहे याचं दादा? आठ हजार तीनशे पन्नासला नऊ कॅरेट, नऊशे सत्तावीस. चला, चांगले गेले.
शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन झिरो झिरो शंभर रुपये कॅरेट. कारले शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले एकशे त्र्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन नाईन थ्री एकशे त्र्याण्णव रुपये कॅरेट. आर एन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले वन नाईन थ्री एकशे त्र्याण्णव रुपये कॅरेट. दोनशे तीस रुपये कॅरेट. रुशन आहे का दादा?
हा
रुशन व्हेरायटी आहे का?
हा हा
दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तेरा किलो वजन. भरती कमी केली वाटते थोडी.
हा
भरती चौदा किलो तरी पाहिजे. तेरा किलो आहे ना? दोनशे तीस रुपये, चौदा किलो पाहिजे ते.
वरती कमी नाही ती गाडी तापटून कमी नाही नाही.
दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले दोनशे तीस. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आर एन व्हेरायटी कारले टू फाईव्ह झिरो दोनशे पन्नास रुपये कॅरेट. आर एन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी कारले two seven zero two seven zero दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले दोनशे सत्तर रुपये कॅरेट. माऊली कोणती व्हेरायटी? रुशन आहे का?
हो, दोनशे नव्वद.
काय भाव गेला तर आज? हा हायेस्ट भाव आहे बरं का.
हो,
मग बाकीच्यापेक्षा तरी चांगला मिळाला भाव. माल पण आपला एक्सपोर्ट आहे, चांगला आहे.
या माल एकच नंबर आहे.
किती तोडा आहे तर मालाचा?
नव्वद हवा थोडा आहे.
माऊली गावाचं नाव सांगा ना एकदा.
विंचूर गवळी.
धन्यवाद दादा. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. ही कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल.
तीनशे अठरा पडली. चला चांगली गेली. बघ माल कसा आहे? तीनशे अठरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. आणि हा चांगला माल चारशे बावन्न.
हा, चारशे भाव.
ही कोणती व्हेरायटी आहे तर?
निर्मल अठ्ठेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद दादा. चारशे बावन्न रुपये कॅरेट. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
हे हातरून.
तालुका पेठ. पुढची चक्कर कधी आता? उद्या परवा.
परवा परवा.
धन्यवाद. चारशे बावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा अठरा नग. धन्यवाद. चला
कळी माल आहे पाहिजे. एक्सपोर्ट चालू झाला ना.
कडी माल आहे, एक्सपोर्ट माल. माऊली कोणती व्हेरायटी?
अं, आपले निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस. पाचशे एकाहत्तर रुपये कडे, चार चार हजाराला सात कॅरेट.
हां.
आठ गाडी पाहिजे.
व्यापारीच एक नंबर आहेत, मग भाव तसाच आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अं, पेठमध्ये जोगमोडे.
धन्यवाद दादा. चारशे किती गेला? पाचशे एकाहत्तर.
हा, पाचशे एकाहत्तर रुपये सध्याळी.
साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. तीनशे पन्नास रुपये कॅरेट दोडके. तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका.
चारशे सहासष्ट. एकदम बारीक गेला ना. चारशे सहासष्ट. कलर नाही, काही नाही मला. चारशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका फोर सिक्स सिक्स, चारशे सहासष्ट रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे सहासष्ट रुपये कॅरेट. हो, पाचशे ऐंशी. कोणती व्हेरायटी दादा? सोरट रजनीश. घ्या, लेबल फाटलं. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट रजनीश व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. माऊली, वनिता आहे का? कोणती व्हेरायटी? वर नाही माहिती, काय हरकत नाही. तीनशे एकोणसत्तर रुपये गेला कॅरेट, चौदा किलो भरती मालाची. वनिता आहे का एंजा आहे? एंजा. धन्यवाद दादा. चला, थोडा हलका माल आहे, मग कमी भाव मिळाला. तीनशे एकोणसत्तर रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी आपली फ्लावरची?
हे नऊशे छत्तीस.
खूपच डाऊन मार्केट आहे हो दिवाळी.
वातावरण असं झालं तर काय करणार?
म्हणजे एक वजन घेतलं कितीला जात आहे?
एक वज आहे ऐंशी रुपयाला, दोन वजे घेतले तर दीडशे रुपयाला.
ऐंशीला. आणि दोन वजे दीडशेला. मोठी साईज माल एक नंबर चांगला.
मोठा मा दीडशे रुपये, एकशे साठ रुपये मोठा माल.
अच्छा, आज थोडा लहान साईज आहे ना.
हा थोडा लाईन लहान आहे ना.
नऊशे किती म्हटले? छत्तीस व्हेरायटी.
नऊशे छत्तीस.
धन्यवाद दादा. दादा, गाव कोणतं आपलं?
आमचं सोनगाव.
सोनगाव, तालुका?
निफाड.
धन्यवाद. चला,
हे सगळं माल झाला का इकडचा जाळीचा? मग फ्लावर शेवट राहते ना आपली.
बरं. पाचशे. राधिका माऊली,
साडेपाचशे, पाचशे रुपये.
राधिका व्हेरायटी आहे ना? अच्छा अच्छा. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे रुपये कॅरेट भेंडी, दहा किलो वजन.